तर नमस्कार मंडळी, आणि बघा आता खूप विनवण्या केल्यानंतर गीताबाई शेवटी आज आपल्या शेतात आली आहे हरभरा कापायसाठी. तुम्हाला जुन्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की हिच्या मागं किती धावा लागला आपल्याला, दोन तीन दिवस दुसऱ्याच्या वावरात जाऊन हिला सांगा लागलं का ये ये म्हणून. आता एवढं झाल्यानंतर हे आपल्या एवढ्या बायांना घेऊन हरभरा कापायसाठी आली. दुपारचे वाजले आहे जवळजवळ एक वाजला आहे आता, आणि एक वाजता आता आमच्या शेतात अशा प्रकारे हरभरा कापणं सुरू आहे. पहा आता
अमाय गीता का हा व्हिडिओ काढते म्हणून पाय समोर समोर चालली बाई धाव धाव. तुला म्हणा मी समोर दिसलो पाहिजे म्हणते.
जायचं मध्ये मग राहतो मागं. आले मोठून आले का चार तास तासात तास होते मोठे. आता हे वाघीन बोंबलं नाही सोडलं तर
उद्या कुठे चालली गीताबाई?
उद्या गहू कापायला
कोणाचा?
रवींद्र पाटील लेडांग.
तुमच्याच गावचा? हो. आता गीताबाई आता आज कापून देणार आहे आणि उद्या पुन्हा चालली दुसऱ्याच्या वावरात गहू कापासाठी.
आणि बघा आता मंडळी, आता आज इतक्या दिवसानंतर गीताबाई आली आणि लगेचच उद्या गहू कापायला जाणार आहे.
अ कोणाचा?
तर आता बघा तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा मी काय केलं पाहिजे अशा वेळेस, कारण कसं आहे माहिती आहे का, इतकं त्या दिवशी एवढ्या विनवण्या केल्या, त्या दिवशी बहेस झाली होती थोडीशी, पण आम्ही गमतीतच घेतलं.
हा लावा.
आजही तसंच, आता सरळच म्हणत आहे की उद्या पुन्हा येत नाही.
तू चालली का अंजू उद्या मग कापासाठी गहू?
हो
अंजू होते मग वर्षभर खासाठी
एक रुपया सापडला बापा मध्ये.
घेऊन घे. दाखव दाखव नाही इथं. पा अंजू, पा अंजूला पैसे सापडले, अंजूच्या नशिबात पैसे होते तर अंजूला सापडले.
पैसे सापडला मध्ये.
आता त्याचं का करते मग पैसेच तू?
माझ्या मुलाला चॉकलेट घेऊन देतो.
अ,
मला एक रुपया सापडला आहे इथे शेतामध्ये.
अच्छा अच्छा. तर पहा आता अंजूला एक रुपया सापडला. अंजू आता चॉकलेट घेऊन देणार आहे आमच्या सगळ्या बायांना, मुलांना घेऊन देणार आहे,
बायाले पुरत नाही ना, मुलाले पुरते.
मुलाला पुरते.
तर बघा मंडळी, अंजूला आता एक रुपया सापडलेला आहे ते सांगत आहे तुम्हाला. आणि अंजू म्हणजे गीताबाईची सुनबाई आहे, चुलत घरची. तर बघा आता, आणि गीताबाई पण आता काही तशी खुश नाही आहे, थोडं नाराजच आहे ते, कारण त्या दिवशी थोडंसं आमचं तानाबानी झाली होती.
काय दवडून टाकते. काय सांगते पोरी हा?
आणि तानाबानी नाही जर केली तर तिकडूनही हे लोक कामाला येत
उचलून गेला कोणी तर मग
आणि हे बघा आता हरभरा इथपर्यंत कापत आलेला आहे आणि हे आपलं देवस्थान सुद्धा आलेलं आहे आता.
नाही. तर अशा वेळेस आम्ही काय करायचं सांग.
हे बघा आपलं देवाचं मंदिर आलाय.
तर आता गीताबाई काही जास्त बोलत नाही, त्यामुळे आता आपणच जावं म्हटलं बोलायला.
फोटो आला पाहिजे असं. गीताबाई कशी काम करता करता वर तर पटकन पाहिजे, असं पाहिजे.
हे म्हणते ऑनलाईन झालं पाहिजे म्हणते, मग पटकन पाहिजे असे इरादा
तेव्हा हे कशी पाहताय आता उठून दिसताय ना, एवढ्या मध्ये उठून दिसत आहे ना, पाय बरं.
भारतात फैललं पाहिजे म्हणते, म्हणून पटकन पाहिजे.
मग गीताबाईची सून पाहतच नाही आता. पाय ना इकडे
पाय
पाय, हे वे गीताबाईची सून, गीताबाईची सून वे. त्या दिवशीच्या व्हिडिओ मध्ये निघली नाही म्हणते, तर आज चांगला फोटो काढा म्हणते, म्हणून काढत आहो तिचा आता.
आणि मंडळी बघा, प्रत्येक बायांचा पोशाख बघा. आमच्याकडे हरभरा असो, कोणतंही पीक जेव्हा कापायला येते तेव्हा कापायला येवो किंवा रेग्युलर शेतीची कामं असो, तर हा पोशाख असतो आमच्याकडे.
हा हरभरा जास्त नाही होईल ना गीताबाई? हरभरा जास्त नाही होईल ना याचा?
शलवार सलवारचं चुस्त असते आणि शर्ट आणि हातामध्ये हातामध्ये असा मोचा असते, मोचा म्हणजे सॉक्स असते आणि डोक्याला रुमाल असते आणि हातामध्ये विळा, अशा प्रकारे पूर्ण एक प्रकारचा पोशाख असते.
हा हो हो हरभऱ्याले.
तर तो पोशाख पूर्ण घालूनच हा हे काम करावं लागते, कारण जर आपण हातामध्ये सॉक्स घातला नाही, हातमोजा जो घातला नाही, तर मग हात कापते तो आणि हरभऱ्याला एवढं खार असते की त्या हा खाराने पूर्ण हाताला खाज येते आणि हात असा हे होऊन जाते पूर्ण. त्याच्यामुळे ते घे घालणं खूप आवश्यक असते. तर आणि हे जे रेग्युलर जे काम करतात ज्या बाया शेतीचे, तर त्यांना सवय असते या गोष्टीची, त्यांना तेवढं काही नाही. पण नवीन जर माणूस किंवा बाई हे काम करायला लागले तर त्यांना खूप फार अवघड जातं, खूपच जास्त अवघड जातं. कारण भर ऊन आहे बघा, दोन वाजले आता जवळजवळ आणि टाईम दोन वाजले आहे आणि तेवढ्या दोन वाजताच्या एवढ्या भर उन्हामध्ये त्यांचं काम करण्याची त्यांची पद्धत बघा आणि त्यांच्या हाताला उरक बघा, कशा झटपट झटपट अशा सगळ्या मिळून अशा कापत आहे हरभरा. आणि कोणाचाही हेवा न करता, मागे पुढे न बघता, जे जे ज्यांना ज्यांना जे जे पात भेटली ते ते पात कापाचं काम करत आहेत या सगळ्या बाया. कारण हुंडेवारी काम असते, त्याच्यामुळे यांना सगळ्यांना झटपट झटपट असं काम करावं लागते. कारण हुंडा असतो एका दिवशी जवळजवळ आठशे नऊशे रुपये रोजी पडली पाहिजे एका एका बाईची, असं यांचं ठरवलेलं असते. म्हणून प्रत्येक बाई ही जोराजोमात काम करत असते. पण कसं आहे, आता काम वगैरे ह्या जोरात करते हे गोष्ट मान्य आहे मला, पण आता उद्या यांनी दुसऱ्याचा गहू कापायला चालले म्हणत आहे, तर आता कधी येते कधी नाही हे आता मलाही निश्चित माहीत नाही आणि विचारायला गेलं तरी त्यांनी अशा बरोबर सांगणार नाही. त्यामुळे आता तुम्हीच सांगा मंडळी, अशा वेळेस आम्ही काय केलं पाहिजे सांगा, यांना कशा पद्धतीने बोललं पाहिजे. कारण त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणत होते की गीताबाईला सांभाळून घ्या ताई, होत असते गलती, मजुरांचे विचार करावा लागतो आपलं लागते आपल्याला, असं वगैरे तुम्ही म्हणत होते, कमेंट्स आल्या होत्या मला. पण आज तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये सगळ्या भावा बहिणींनी सांगा की गीताबाई एवढ्या दिवसानंतर आली, तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ जाऊन बघा, नाहीच येत म्हणे ते, मातीत जाऊ दे म्हणे तुमचा हरभरा म्हणे, आम्ही का करू म्हणे. आणि आता इकडून तिकडून आली तर आता एक दिवस करून पुन्हा दुसऱ्याच्या कामाला चालली. तर अशा वेळेस आम्ही काय केलं पाहिजे, तिला कशा पद्धतीने समजवलं पाहिजे किंवा कसं बोललं पाहिजे, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी कसं आहे माहिती आहे का, आपल्या शेतामध्ये जे मजूर येतात कामाला तर एकाच म्हणजे एकच मजूर नसतो, पाच सहा बायाचा ग्रुप वेगळा असतो, कधी आठ नऊ बायाचा ग्रुप वेगळा असतो. सगळ्या मजुरांना आपल्याला लावून ठेवावं लागते. पण कधी कधी का होते माहिती आहे का, हेच मजूर येतो म्हणून म्हणते आणि मदत जर त्यांना दुसरं काम आलं तर मग ते वेळेवर आहे ना आपल्याला धोका देते, म्हणजे येत नाही. तर त्यामुळे मग आपल्याला यालाही घेऊन चालावं लागते आणि त्यालाही घेऊन चालावं लागते. तर याच कारणामुळे आमचा सगळा गोंधळ झाला, नाहीतर असा गोंधळ होत नव्हता. कारण आम्ही स खरं म्हटलं ना फसतो आम्हीच, त्यांनी फसत नाही. कारण ते लोकं कशी करते माहिती आहे का, कामं घेते आपले आणि दुसऱ्याकडे जाते, त्यांना मनाला कोणी नाही राहत. पण आम्ही जर त्यांना बोलवलं आणि दुसऱ्याला जर लावलं तर आम्हाला बोलणारेसुद्धा त्यांनी असतात. म्हणून आता अशा वेळेस आम्ही काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने यांना समजवलं पाहिजे, तर तुम्ही एक छोटीशी कमेंट्स नक्की करा सगळ्यांनी. आणि आता चालू आहे यांच्या गोष्टी, यांच्या गोष्टी कोणत्या चालू आहे माहिती आहे का, जे हरभऱ्याची पात असते, कोणी कमी घेते कोणी जा कोणी जास्त घेते, त्याच्यात गमती जमती सुरू आहे यांच्या.
वर्षभराची पन्नास साठ हजार होत असेल तुमची मजुरी? पन्नास हजार पन्नास साठ हजार होत असेल ना मजुरी वर्षभराची? जास्त होते.
आता गणतीला लागत नाही.
हो.
आणि मंडळी भरपूर दिवसापासून मी यांना म्हणत होती की माझे पस्तीस के सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला काहीतरी चारणार. तर आजच माझे पस्तीस के सबस्क्रायबर पूर्ण झाले सकाळीच. तर मी आज सकाळी येतानाच यांच्यासाठी जिलेबी घेऊन आली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हे कापणं झाल्यानंतर जिलेबी खाल्ली.
हो, तर सांगायला आलती आमच्या मोठीले की नाही म्हणे. तो वैशी.
तुमची मोठी सकाळून गेली ना?
हा.
तर आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. तर गीताबाईला काय म्हटलं पाहिजे तर एक कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळी तुम्ही.